पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून स्थापन करण्यात आलेली खाऊ गल्ली अर्थात खाद्यपदार्थ केंद्र तत्कालीन आयुक्त माननीय राजेशजी पाटील यांच्या संकल्पनेतून हे खाऊ गल्लीची स्थापना झाली वास्तविक ह्या खाऊ गल्लीची संकल्पना म्हणजे शहरातील नागरिकांसाठी अल्पदरामध्ये चांगल्या पदार्थाच्या खाद्यपदार्थ सुविधा उपलब्ध होण्यासाठी याची संकल्पनेतून याची स्थापना झाली आणि खऱ्या अर्थानं या शहरातील विक्रेते जे आहेत रस्त्यावरील विक्रेत्यांना एक चांगलं मार्केट किंवा चांगलं उत्पादन केंद्र हे निर्माण करून देण्याची संकल्पना त्यांची होती मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निविदा आली आणि त्या निविदेमध्ये शहरातील पथारी हातगाडी टपरीधारकांसाठी इथं कुठल्याच प्रकारची सोय नाही किंबहुना मोठमोठ्या धनिकांना श्रीमंतांना हे खाऊगल्ली देण्याचा प्रकार आहे वास्तविकता चार कोटी रुपये खर्च करून याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे परंतु आता इथल्या एकोणपन्नास साधारण गाळ्यांसाठी शहात्तर लाख रुपये प्रमाणे जवळपास सदोतीस कोटी रुपये दहा वर्षामध्ये होतात म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोन असला पाहिजे महापालिकेचा परंतु ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने प्रयत्न जर होत असेल आणि याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक आमचा रस्त्यावरील विक्रेता ह्याच्यामध्ये सहभागीच होऊ नये अशा प्रकारची यंत्रणा आणि सिस्टीम जर नगर रचना विभाग त्या दरामध्ये करत असेल तर अत्यंत चुकीचं आहे ह्याच्यामध्ये सर्वसामान्य विक्रेत्यांना खऱ्या अर्थानं प्राधान्य दिलं पाहिजे आणि याच्यामध्ये अशा प्रकारचा दर लावला गेला आहे की ज्यामुळे कुणीही याला निविदामध्ये एकाने अर्ज केलेला नाही त्याच्यामुळं सर्वसामान्य लोक सर्वसामान्य नागरिक आणि पथारी वाले व्यावसायिक हॉकर्स याच्यामध्ये सहभागी होतील अशा प्रकारचे दर आकारण्यात यावेत खऱ्या अर्थानं तत्कालीन आयुक्त राजेशजी पाटील यांच्या संकल्पनेतून साकारण्यात येत असलेली ही खाऊ गल्ली यशस्वी करण्यासाठी आणि खरोखर सर्व सामान्य विक्रेत्यांना याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी आयुक्त माननीय शेखर सिंहजी यांनी सर्व सामान्य विक्रेत्यांना एक आदर्श मॉडेल एक चांगल्या पद्धतीची खाऊ गल्ली या शहरामध्ये निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करावेत नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन